नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय पुरणाची पोळी. पहा कशी टम्म फुगलेली आहे, अगदी काटोकाट फुगलेली टम्म पुरणपोळी अशी बनवतोय आपण. मस्त गुबगुबीत भरपूर पुरण असलेली, अगदी कडेपर्यंत पसरलेली लुसलुशीत पुरणपोळी. आणि ह्या पुरणपोळ्या करताना पुरण अगदी लुसलुशीत मस्त लोण्यासारखं झालंय ना, पोळ्या अगदी लुसलुशीत आणि छान होत आहेत. भरपूर पुरण असून सुद्धा पोळी अगदी अर्ध्या मिनिटात लाटली जाते. अगदी मोठ्या मोठ्या छान अशा पोळ्या तयार केलेल्या आहेत इथे. हे पहा, काटोकाट पुरण गच्च भरलेलं आहे आणि मऊसूत फुगलेली, अशी टम्म फुगलेली, सगळीकडे पुरण पसरून घातलेली पुरणपोळी तयार आहे. यासाठी आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे गव्हाचं पीठ. एक किलो डाळीच्या पोळ्यांसाठी इथे आपल्याला आठ ते नऊ वाट्या गव्हाचं पीठ, मीठ, हळद आणि गोड तेल लागणार आहे. एक किलो डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक किलो हरभऱ्याची डाळ, वाटीने म्हणायला गेलं तर आठ नऊ वाट्या हरभऱ्याची डाळ आहे. ती आपल्याला पाण्याने धुवून रात्रभर भिजत ठेवायची आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पोळी बनवायची आहे तर तुम्ही ती रात्रभर ठेवू शकता किंवा पाच सहा ता पाच किंवा सहा तास भिजत घालून ठेवा. अशा भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीमुळे काय होणार आहे, आपले पुरण अगदी लगेच शिजणार आहे. त्यामुळे आणि इथं समप्रमाणात तुम्ही गूळ घेऊ शकता. मी दोन्ही निम्मं निम्मं घेतलेलं आहे. तर साखर आणि गूळ अर्धा अर्धा घेतलेला आहे. गोड तेल, हळद आणि इथे वेलची पूड घेतलेली आहे. हे आपलं झालं आहे पुरणाचं साहित्य. आता डाळ ही झाकून ठेवून आपण रात्रभर भिजू देण्याची आहे. आता दुसऱ्या दिवशी इथे डाळ पहा किती छान भिजलेली आहे, अगदी भिजून वर आलेली आहे, खूप छान भिजलेली आहे डाळ. आता आपण ही कुकरला शिजायला टाकणार आहे. यातील अर्धी डाळ मी अगोदर शिजायला टाकत आहे. त्यासाठी कुकरमध्ये अर्धी डाळ घालून घेत आहे. त्याच्यावर येईल इतकंच एक इंच दीड इंच पाणी टाकायचं आहे. साठी आधी डाळीत मी हळद टाकून घेतली. त्याच्यावरती थोडंसं बोटभर येईल इतकंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपलं पाणी डाळीतलं उतू जाणार नाही. त्यासाठी गोडं तेल टाकून घ्यायचं. सगळं मिक्स करून कुकरचं झाकण लावून आपण याच्या शिट्ट्या करून घेणार आहे. इथं आपण एक शिट्टी मोठ्या आचेवर करायची आहे आणि दोन शिट्ट्या बारीक आचेवर करायच्या आहे, जेणेकरून आपली डाळ व्यवस्थित शिजली जाते. कुकर पूर्ण थंड झाला की आपण याच्यातली डाळ चेक करू, शिजली का पहा.
एकदम छान मऊसूद डाळ शिजलेली आहे. आता आपण अशी पुरण वाटायची जी चाळणी आहे ना त्याच्यावरनं ही डाळ ओतून घेऊन त्याच्यातली येळवणी बाजूला काढणार आहे. म्हणजे आपल्याला दुसरी राहिलेली डाळ पण ह्याच्यात लगेच शिजायला टाकायची आहे. दोनदा शिजवून का घ्यायची, कारण एकदाच टाकली ना आपली डाळ ही व्यवस्थित शिजत नाही आणि रात्रभर भिजवल्यामुळे आपली डाळ लगेच शिजणार आहे. त्यामुळे दोनदा कुकरला लावून, जर तुमच्याकडे दोन कुकर असेल तर तुम्ही दोन्ही कुकर एकाच वेळी लावू शकता, पण अर्धी अर्धीच डाळ लावा. अगदी व्यवस्थित छान शिजली जाणार आहे. दुसऱ्यांदा पण डाळ आपण सगळी ओतून घेऊन त्याच्यामध्ये पाणी, हळद आणि गोडं तेल टाकून घेऊन परत एकदा आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरला कमी जास्त शिट्ट्या लागत असेल तर त्या मानाने तुम्ही त्या करू शकता. पहिल्यांदा मी कसं करते, एक शिट्टी मोठ्या गॅसवर करते आणि बाकीच्या दोन जरा बारीक गॅसवर करून घेते. तिकडे आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊया. इथे कणकीत मी हळद, मीठ आणि तेल टाकून घेतलेलं आहे. थोडं तेल टाकलंय, नंतर बाकीचं तेल आपल्याला वरून लावायला लागणार आहे. लागेल तसं थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. अगदी घट्ट नाही मळायची, सैलसर मळून घ्यायची आहे. आणि ही कणिक मळून आपण तशीच ठेवून बे द्यायची आहे. जास्त वेळ तिंबत बसायचं नाही, झाकून ठेवून टाकायचे आहे. नंतर पुरण वगैरे होईपर्यंत ही कणिक छान भिजली जाते तोपर्यंत. आता हे पहा, दुसरीही आपली डाळ शिजून तयार आहे. पहिली डाळीतलं पूर्ण पाणी नितळल्यानंतर मी ते ती डाळ एका पातेल्यात टाकलेली आहे, ज्याच्यात आपण त्याला चटका देणार आहे, ज्याच्यात आपण पुरण करणार. आता दुसरी डाळ इथे मी नितळायला ठेवली होती, त्याच्यातली येळवणी पूर्ण निघून गेलेली आहे. आता दोन्ही डाळी मिक्स करून मी तो गूळ घेतलेला आहे तो टाकणार आहे आणि साखर टाकणार आहे. तुम्ही समप्रमाणात गूळही घेऊ शकता आठ नऊ वाट्या, किंवा साखरही घेऊ शकता पूर्णपणे. मी तो दोन्ही अर्ध अर्धे घेतलेला आहे. आता गॅसवर ठेवून याला मी परतत आहे. ही प्रोसेस जरा जास्त वेळ घेते पुरण करताना. पुरण परतताना सारखं व्यवस्थित एकसारखं याला हलवत राहायचं असते, कारण गुळाचा आणि साखरेचा पाक सुटून ते पातळ होतं. नंतर ह्याला पूर्ण पुरण होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ आणि साखर आता विरघळलेला आहे. आता हे पातळ झालेलं आहे. पुरण पातळ झालं की आपल्याला असं वाटतं की भीती वाटते की पुरण करतानाच खूप पातळ होते का काय, पण नाही. जास्त वेळ आपण असं परतत राहिलं ना ते घट्ट येतं. हे पहा किती घट्ट आलेलं आहे आता. आणि याच्यामध्ये आपल्याला उलथनं खोवून बघायचं आहे. जर असं एकदम उभा राहिलं की समजून जायचं की आपलं पुरण तयार आहे इथे.
हे पहा, आता मी ते उलटून उलताना लावलं तर ते एकदम बसत नाही, थोडं पडतं आहे, म्हणजे आणखीन थोडं परतून परतून घेतलं. इथं आपलं पुरण तयार आहे. आता इथं आपण पुरण वाटायच्या चाळणीवर व्यवस्थित असं पुरण तयार करून घेणार आहे. जसं घासून घ्यायचं, लगेच आपलं पटापटा पुरण पडत आहे. मी इथं वेलची पूड घालायला विसरली होते. वेलची पूड आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं किंचित चवीपुरतं मीठ टाकायचं, यामुळे पुरणाच्या पोळीला एकदम छान चव येते. आणि ह्या चाळीने अगदी पुरण पटापटा पडत आहे. एकदम एकदम छान आणि मऊसूत पुरण तयार झालेलं आहे इथं आपलं. हे पहा, इथं पुरण आपलं वाटून तयार आहे. इथं आपण मगाशी भिजवलेली कणिक पाहूया. आता तेलाचा हात घेऊन थोडी थोडी आपली कणिक मळून घ्यायची आहे. हे पहा, किती छान कणिक भिजलेली आहे. कणिक आधी भिजवून ठेवली म्हणजे इतक्या छान आणि मस्त पोळ्या होतात ना. हे पहा, जास्त मळून घ्यायची ही गरज नाही राहिलेली, इतकी मस्त कणिक आपली इथं भिजून तयार आहे. आता आपण लगेचच पोळ्या तयार करायला घ्यायच्या आहे. पुरण आणि कणिक दोन्ही छान झालेलं आहे. इथे मी असे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाच्या पिठीमध्ये कसं होतं, तांदळाच्या पिठी घेतल्यानंतर काय होणार आहे, पोळी आपली एकदम छान सरसरीत होते आणि पटापटा सरकली तर ते चिटकत नाही. आता इथं समान आकाराचे कणकीचाही आणि पुरणाचाही उंडा बनवून घेतलेला आहे मी. कणकीपेक्षा पुरणे पुरणाचा उंडा जरा जास्तच घ्यायचा, त्यामुळे पोळी आपली कशी गुबगुबीत मोठी छान होणार आहे. क उरलेली कणिक अशी वरची काढून टाकायची आहे. कणिक जास्त नाही घ्यायची. आणि तांदळाच्या पिठीत आपण गोळा तयार बुडवून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या पोळ्या एकदम पटापटा आणि छान लाटल्या जाणार आहेत. कडेपर्यंत एकदम छान पुरण सगळीकडे पसरलं जातं. हे पहा, कणकीपेक्षा आणखीन थोडासा मोठा पुरणाचा गोळा घेतला तरी चालू शकतो. इथे मी दोन उंडे बनवून घेतलेले आहेत. आता इथे पोळी लाटायला घेणार आहे. हलक्या हाताने एकदम हळूहळू पोळी सगळीकडे लाटून घ्यायची आहे व्यवस्थित. थोडीशी लागल तशी आपल्याला पिठी तांदळाची पसरायची आहे. अलगद हलक्या हाताने, हे पहा मी दोन हाताने दोन बोटानेच लाटणं धरलेलं आहे. एकदम छान पोळी लाटली जाते आपली. उंडा भरताना तांदळाचं पीठ आतमध्ये घालायचं, त्यामुळे कसं होते पुरण कणकीला चिटकून बसणार नाही, त्यामुळे आपला पुरणपोळी व्यवस्थित फुगली जाणार आहे. तव्याला आधीच मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावायचं, अगदी गरम तवा करून घ्यायचा आणि मगच पोळी टाकायची, नाहीतर पोळी चिटकून बसू शकते.
वरून तुम्ही तेलही नाही तूपही लावून पोळी भाजू शकता. पोळी कडेकडेनच लाटायची, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची, म्हणजे खरपूस पो पोळी इथं भाजून झालेली आहे. हे पहा, आपण दुसरा उंडा लाटायला घेतलेला आहे. थोडीशी पण तांदळाची पिठी भुरभुरायची आणि पोळी हलक्या हाताने कडेकडेनच लाटायची, म्हणजे अगदी पर पुरण सगळीकडे व्यवस्थित काटोकाट पसरलं जातं. मोठ्या जाड गुबगुबीत पोळ्या करायच्या आहेत इथे. पोळी तशी तांदळाच्या पिठीने चिटकतच नाही. तुम्हाला जर वाटत असेल तांदळाची पिठी नको तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा लावू गव्हाचं पीठसुद्धा लावू शकता. हे पहा, पुरण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. पोळी इथं लाटून तयार आहे. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता दुसऱ्यांदा इथं पोळी टाकलेली आहे मी. आपली दुसरी पोळी तयार आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या पोळ्या लाटून भाजून घेणार आहे. एकदम छान आणि मस्त पोळ्या होतात. कणिक आणि पुरण हे प्रमाण छान झाले ना, पहा किती काटोकाट फुगली जाते पोळी, इतक्या मस्त होतात. तुम्ही तेलही लावू शकता, तूप लावू शकता. दोन्ही बाजूनी अगदी खरपूस छान पोळी भाजून घ्यायची. दुमड मारून ही तुम्ही भाजू शकता, म्हणजे काट एकदम छान भाजले जातील. मला अशा खरपूस रंगावर भाजलेल्या पोळ्या आवडतात, खूप छान होतात. अशा प्रकारे इथं सगळ्या पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. एकसारख्या मऊसूत एकदम छान काटोकाट पुरण भरलेल्या पोळ्या इथं तयार केलेल्या आहेत. पोळी भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस मोठाच ठेवून पोळ्या पटापटा भाजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपली पोळी वातट होणार नाहीत, अगदी मऊसूत पटकन पोळी आपली भाजली जाणार आहे आणि फुगली जाते. सगळ्या पोळ्या इथं छान फुगलेल्या आहेत, अगदी मस्त लुसलुशीत पोळ्या इथे तयार आहेत. एक किलो डाळीच्या प्रमाणामध्ये आपण पोळ्या तयार करायला घेतल्या होत्या, त्यातल्या मी अर्ध्याच बनवलेल्या आहेत. बाकीचं पुरण मी फ्रीजमध्ये ठेवून ठेवलेलं आहे. त्या प्रमाणात अगदी पस्तीस ते चाळीस पोळ्या सहज होतात मध्यम आकाराच्या. तुम्ही जर जास्त पुरण भरत असाल तर पोळ्या कमी होतील आणि जर कमी पुरण भरत असतील तर जास्त होतील. तसं हे पोळी करण्याच्या, लाटण्याच्या आणि छोट्या मोठ्या करण्याच्या पद्धतीवर आहे. तशा पोळ्या बघायला गेलं तर भरपूर होऊ दे, कमी होऊ देत, पण तुम्हाला मी एक अंदाज सांगितला की एवढ्या डाळीच्या एवढ्या एवढ्या पोळ्या होऊ शकतात म्हणून. अंदाज आपल्याला एक किलो डाळी पोळीच्या आला म्हणजे कसं असते, किती पाहुणे येणार आहेत किंवा किती सणासाठी आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत याच्यावरून आपल्याला अंदाज ठरतो. यासाठी मी तुम्हाला एक अंदाज सांगितला.
पुरणपोळी करताना सगळ्यात अवघड स्टेप म्हणजे पुरण तयार, म्हणजे पुरण आपण जेव्हा गूळ घालून परततो ना, ते गूळ घालून परततानाचीच प्रोसेस थोडीशी अवघड आहे. बाकी काय डाळ शिजवणे, पुरण करणे, लाटणे, भाजणे याच्यापेक्षा पुरण तयार करतानाच खूप जरासं अवघड आहे. व्यवस्थित अगदी डाळीला चटका व्यवस्थित बसला ना तरच पुरणाची पोळी छान होऊ शकते. हे पहा किती मस्त काटोकाट पुरण अगदी पोचलेलं आहे. अगदी भरपूर पुरण भरलेली अशी पोळी तुम्हीही करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. तो तोपर्यंत धन्यवाद.